नमस्कार, माझे एक गाणं आहे, पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही एक गाणं. पर्याय नाही इलाज नाही, पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. विकास नाही प्रगती नाही, विकास नाही प्रगती नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुंदर नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुंदर नाही. पर्याय नाही इलाज नाही, पर्याय नाही इलाज नाही. शिक्षणाने येते ज्ञान, वागण्या बोलण्याचे ज्ञान, शिक्षणाने येते ज्ञान, वागण्या बोलण्याचे ज्ञान, राहण्या वागण्याचे ज्ञान. मिळतोय मिळतोय मानपान, मानपान. नाही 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 नाही, शिक्षणाशिवाय कोणतेही गत्यंतर नाही. नाही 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 नाही, शिक्षणाशिवाय कोणतेही गत्यंतर नाही. पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. शहाणपण नाही समजदारपण नाही, शहाणपण नाही समजदारपण नाही, गती नाही प्रेरणा प्रोत्साहन नाही, दिशा नाही महत्त्व नाही. नाही नाही काहीच नाही, नाही नाही काहीच नाही, पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. पर्याय नाही इलाज नाही, पर्याय नाही इलाज नाही. शिक्षणाने मिळते सुख, अत्यानंद प्रेमानंद परमसुख. शिक्षणाने मिळते सुख, अत्यंत प्रेमानंद परमसुख. आनंद आनंद सुख ही सुख, आनंद आनंद सुख ही सुख. नाही नाही रंगत नाही, मौज नाही मजा नाही. नाही नाही रंगत नाही, मौज नाही मजा नाही, शिक्षणाशिवाय काहीच नाही, काहीच नाही, शिक्षणाशिवाय काहीच नाही, काहीच नाही. पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही. पर्याय नाही इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही, कोणता मार्ग नाही.
प्रेरणा नाही, प्रोत्साहन नाही, धाडस नाही, हिंमत नाही. प्रेरणा नाही, प्रोत्साहन नाही, धाडस नाही, हिंमत नाही, शान नाही, मान नाही, सन्मान नाही, हित नाही, कीर्ती नाही, उल्हास नाही, नाही नाही काहीच नाही, शिक्षण नाही तर काहीच नाही, नाही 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 नाही, शिक्षण नाही तर काहीच नाही, पर्याय नाही, इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही, विकास नाही, प्रगती नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुंदर नाही, शिक्षणाशिवाय जीवन सुंदर नाही, पर्याय नाही, इलाज नाही, पर्याय नाही, इलाज नाही, शिक्षणाशिवाय कोणता मार्ग नाही, पर्याय नाही, इलाज नाही, पर्याय नाही, इलाज नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.